ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
ते दूध तुझ्या घटातले का अधिक गोड लागे नकळे, या गाण्यातल्या या अमृततुल्य दुधाशी आपली अगदी लहानपणीच ओळख होते. जनावरांचं संगोपन करणं किंवा दुधाचा दर्जा वाढवणं म्हणजे दुग्ध व्यवसायाचं स्वरूप सुधारणं. जनावरांचं योग्य व्यवस्थापन केलं तर दूध व्यवसाय हा फायदेशीर ठरतो आणि या जनावरांचं किंवा पशुधनाचं योग्य व्यवस्थापन करण्यासाठी चारा पाणी, खाद्य, आरोग्य आणि निगा या गोष्टी ज्या जागेत केल्या जातात ती जागा म्हणजे जनावरांचा गोठा. या गोठ्याचा मुख्य उद्देश असतो तो गुरांचं ऊन, वारा, पाऊस यासारख्या प्रतिकूल परिस्थितीत संरक्षण करणं आणि गुरांना आरोग्यदायी वातावरण मिळणं. योग्य पशुसंगोपन आणि दूध उत्पादनात वाढ या गोष्टींचा विचार करून अरुण बाळू उचाळे यांनी मुक्त संचार गोठा करण्याचा निर्णय घेतला. पूर्वी पारंपरिक पद्धतीने शेती आणि दुग्ध व्यवसाय करणाऱ्या अरुण उचाळे यांनी आधुनिकतेची कास धरण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आणि त्यासाठी योग्य प्रशिक्षणही घेतलं. पूर्वी अठरा लिटर दूध देणाऱ्या गायींऐवजी वीस ते पंचवीस लिटर दूध देणाऱ्या गायींची उत्पत्ती केली. काही संकरित गायी विकतही घेतल्या आणि त्याचबरोबर गायींचं आरोग्यही सुधारण्याकडे लक्षपूर्वक मेहनत घेतली.
मी अरुण बाळू उचाळे. माझं क शिक्षण कृषी संकुल नारायणगाव येथे झालं आहे. मी वीस एकर शेती आहे आणि पारंपरिक पद्धतीने दुग्ध व्यवसाय करत होतो आणि आता माझ्याकडं वीस बावीस गायी आहेत. पारंपरिक करत होतो तेव्हा दहाच गायी होत्या, पण आता आधुनिक पद्धतीने करण्याचा निर्णय घेतला आणि मग दुधामध्ये कशी जास्त वाढ करता येईल किंवा जास्त आपल्याला दुधामधून कसा नफा मिळवता येईल, गायींचे ब्रीड कसे सुधारवता येतील यासाठी जी आपण प्रशिक्षण घेतलं आणि त्यापासून आपल्याला जास्त कसं मुक्त संचार गोठा करता येईल याचा आपण ट्रेनिंग घेतलं आणि त्यापासून वेगवेगळ्या संकरित गायींची उत्पत्ती केली आणि तेव्हापासून आपल्या गोठ्यामध्ये एक एक दोन दोन संकरित गायींचे उत्पादन वाढवले. पहिल्या आमच्याकडे जर्शी गायी होत्या त्या सतरा अठरा लिटरपर्यंतच दूध देत होत्या आणि एक चांगल्या प्रकारचं ए बी एस सिमेंट अवगत केलं आणि त्यापासून ज्या संकरित गायी आपण एक दोन विकत घेतल्या आणि त्यापासून ज्यावेळेस वीस पंचवीस लिटरच्या ज्या आपण दोन गाय घेतल्या त्यांना सिमेंट चांगल्या जातीचं वळू सिमेंट भरलं आणि त्यापासून ज्या गाया तयार झाल्या त्या वीस पंचवीस लिटरच्या गायी तयार झाल्या. त्यापासून आपण गायांमध्ये जर्शीची पारंपरिकता कमी केली आणि आधुनिक पद्धतीचा वापर करून दूध कसं वाढेल याच्यावर जास्त विचार केला आणि दुधामध्ये वीस पंचवीस तीस लिटरच्या गायी आता आपण आपल्या गोठ्यामध्ये अवगत करत आहोत.
ग्रामीण भागात हवामान आणि स्थानिक परिस्थिती यानुसार जनावरांच्या निवाऱ्याची सोय केलेली असते. त्यानुसार वेगवेगळ्या प्रकारचे गोठे आपल्याकडे पाहायला मिळतात, जसं की घराच्या पडवीला, सोप्याला केलेला गोठा वगैरे वगैरे. परंतु मुख्यत्वे प्रकार दोन म्हणजे बंदिस्त गोठा आणि मुक्त किंवा खुला गोठा. अरुण उचाळे यांचाही गोठा पूर्वी बंदिस्त होता. बंदिस्त गोठ्यात बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागतो. याविषयी अरुण उचाळे म्हणाले,
पारंपरिक ज्यावेळेस दुग्ध व्यवसाय करत होतो त्यावेळेस दूध काय आप जास्त मिळत नव्हतं, पण ज्यावेळेस मुक्त संचार गोठा केला त्यावेळेस गाय पण हेल्दी राहायला लागल्या आणि दुधाची ग्रोथ पण वाढली. चारा पिकांमध्ये बदल केला, डॉक्टर मुक्त गोठ्याचा निर्णय घेतला, मुरघास तंत्रज्ञान वापरून गायींना मुरघास देण्याचे काम चांगले योग्य पद्धतीने केले.
बंदिस्त गोठ्यामुळे होणारं नुकसान लक्षात घेता अरुण उचाळे यांनी मुक्त संचार गोठा करण्याचा निर्णय घेतला. मुक्त संचार गोठ्यामुळे गुरांचं तीव्र ऊन, वारा, पाऊस यापासून संरक्षण तर होतंच, परंतु त्याचबरोबर संसर्गजन्य रोगांना प्रतिबंध होणं, स्वच्छ दूध उत्पादनाला मदत होणं यासारख्या गोष्टींचाही शेतकऱ्याला फायदा होतो. याविषयी माहिती देताना अरुण उचाळे म्हणाले,
मुक्त संचार गोठ्यामध्ये आजार कमी असतात, मस्टाडीस कमी असतात, शेण गोमूत्र यांचं एकत्रित खताचा एक व्यवस्थित त्याचं संगोपन करता येतं. मुक्त संचारमध्ये काम कमी करावं लागतं, त्यामुळं उत्पादनामध्ये चांगली भरघोस वाढ होते.
मेहनत आणि चिकाटी हे गुण अंगी असले की यशाची पावलं आपल्या आयुष्यात उमटायला फार वेळ लागत नाही, हे अरुण उचाळे यांच्याकडे बघून लक्षात येतं. सकाळी सात वाजता कामाला सुरुवात करणाऱ्या अरुण उचाळे यांच्या गायींना मोठ्या प्रमाणात सकस आहार दिला जातो. कडबा, गाजर, गवत वगैरे गोष्टींना एकत्र करून जवळपास वीस किलोचा चारा सकाळी प्रत्येक गायीला दिला जातो. यासाठी त्यांना प्रथम बंदिस्त जागेत आणलं जातं आणि मग त्यानंतर मुक्त संचार गोठ्यात सोडलं जातं. याविषयी अरुण उचाळे म्हणाले,
आम्ही सकाळी सात वाजता गायांचं कामाचं सुरुवात होते, त्यावेळेस आपण गायांच्या धारा काढून घेतो आणि मग त्यांना मुक्त गोठ्यामधून बंदिस्त घेऊन त्यांना लसूण घास देतो. वीस किलोप्रमाणे एका गायीला कुट्टी देतो. सुका चारा आणि ओला चारा, लसूण घास, कडबा, मका, गाजर, कडवळ ह्या एकत्र करून आपण क कुट्टी करून सर्व गायींना वीस किलोप्रमाणे सकाळी आठ नऊ वाजता चारा देत असतो.
मुक्त संचार गोठ्याचे अनेक फायदे आहेत हे तर आपण पाहिलंच. या बाबतीत अरुण उचाळे अगदी भरभरून बोलताना दिसतात. अँटीबायोटिक्सचे जनावरांवर होणारे दुष्परिणाम, शेतकऱ्याला न परवडणारा खर्च वगैरे गोष्टींचा विचार करता मुक्त संचार गोठा ही आधुनिक पद्धत किती लाभदायी आहे हे अरुण उचाळे यांनी अगदी सविस्तरपणे स्पष्ट केलं.
मुक्त संचार असताना गायींना शक्यतो तरी कमी प्रमाणात आजार असतात आणि ज्यावेळेस बंदिस्त असतात त्यावेळेस गायींना गोचिड होतात, गोचिड ताप येतो, अनेक आजार गायींना होतात. मस्टडीज झाल्यावर डॉक्टरांचा खर्च शेतकऱ्याला परवडत नाही आणि परत आपण मस्टडीज झाली तर डॉक्टरांना अनेक प्रकारचे केमिकल्स वापरून गायींचं दूध निघतं, त्यामुळे अँटीबायोटिक फ्री दूध द्यावं लागतं. त्यामुळं आपण त्यांना केळ, कापूर नैसर्गिक पद्धतीने त्यांचं संगोपन करून त्यांना नैसर्गिक प्रकारचं वातावरणामध्ये नैसर्गिक नॅचरल हवेमध्ये मुक्त संचार करून देऊन त्यांचा व्यवस्थितपणे आजार कमी करण्याचं आधुनिक पद्धतीने नियोजन कर केलं आहे.
आमची माती आमची माणसं.
मुक्त संचार गोठ्यात गाई म्हशींना एकाच ठिकाणी बांधून न ठेवता मोकळेच सोडलेले असते. फक्त धारा काढताना स्वतंत्र दोहनगृहात नेऊन धारा काढल्या जातात. गोठ्यातल्या गव्हाणीत चारा घालण्याची व्यवस्था असते, तर पाण्याची सोय ही गोठ्यात मोकळ्या जागेत हौद बांधून केलेली असते. चारा आणि पाणी दिवसभर मिळेल याची काळजी घेतली जाते. याच धर्तीवर अरुण उचाळे यांचाही गोठा उठून दिसतो आणि स्वच्छता व्यवस्थापन देखील चोख असल्याचं जाणवतं. गायींचं दूध काढताना केला जाणारा मिल्किंग मशीन यंत्राचा वापर हा त्यातलाच एक भाग.
आम्ही दूध आपल्या मिल्किंग मशीननेच काढतो आणि दूध आता पा स्वच्छतेकडे सगळं लोकांचं लक्ष असतं. दूध आपण काढताना एकदम स्वच्छ हात धुवून घेणे, मशीन साफ करणे, व्यवस्थित दुधाचं मिल्किंग करणे आणि दूध आता डेअरीला एकदम स्वच्छ पद्धतीने व्यवस्थित काढून धारा काढून डेअरीला घालणे.
स्वप्रगती करताना आपल्या आजूबाजूच्यांचा विचार करणं हे परोपकारी वृत्तीचं आणि माणुसकीचं लक्षण आहे. अरुण उचाळे यांनी देखील हा विचार केला आणि गावामध्ये दूध संकलन केंद्र सुरू केलं. गावातील शेतकऱ्यांना दुधाचा चांगला भाव मिळावा यासाठी प्रयत्न केले आणि त्यासाठी नारायणगाव इथल्या विज्ञान केंद्रात जाऊन व्यवस्थित माहिती प्राप्त केली.
गावामध्ये अनेक प्रकारच्या ओरड राहायच्या, गावामध्ये अनेक प्रकारच्या गाड्या बाहेरून येऊन दूध उचलून न्यायच्या आणि मी शाळा शिकत असताना मला पण दूध घेऊन जावं लागायचं आणि ती दुधाला कमी the rate भेटायचा. आणि मग मी विचार केला की बुवा आपल्याही आजूबाजूच्या शेतकऱ्यांबरोबर चर्चा करून मी विचार केला की आपणही दूध संकलन केंद्र एक चालू केलं पाहिजे आणि अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न आपण सोडवले पाहिजे आणि त्यांना चांगल्या दर्जाचा रेट आणि चांगल्या दर्जाची डेअरी आपल्या गावामध्ये उपलब्ध व्हावी यासाठी मी विज्ञान केंद्र नारायणगाव येथे गेलो आणि तिथे मला ब्रिटानियासारख्या आधुनिक पद्धतीच्या डेअरीचा डेअरीचा आधुनिक डेअरीची तिथं माहिती भेटली आणि मी चांगल्या स्टँडर्ड कंपनीचा विचार केला की आपल्याही गावामध्ये चांगला डेअरी व्यवसाय आपण सुरू करावा आणि लोकांना चांगल्या दर्जाचा रेट आणि क्वालिटी आणि स्वच्छ दूध लोकांपर्यंत पोहोचावा अशी माझी पूर्ण इच्छा होती.
अरुण उचाळे यांच्या लहानपणी त्यांचे आईवडील हे पारंपरिक पद्धतीनेच गुरांचं संगोपन करायचे. त्याचवेळी अरुणजींच्या मनात या व्यवसायाचं स्वरूप बदलण्याचा विचार आला आणि त्या विचाराला कृतीत उतरवण्यासाठी त्यांनी मुक्त संचार गोठ्याचं प्रशिक्षण घेतलं आणि मग सुरू झाला उद्योगतेच्या वाटेवरचा एक यशस्वी प्रवास.
माझे चार भाऊ आणि आईवडील असा आमचा सहा जणांचा कुटुंब आहे आणि मी शाळा शिकत असताना आईवडील घरी पारंपरिक पद्धतीने शेती व्यवसाय आणि गाई सांभाळत असायचे आणि कुटुंबामध्ये आईवडील आपले पारंपरिक पद्धतीनेच गुरांचं संगोपन करायचे आणि त्यापासून उत्पादन कमी व्हायचं. मग मी विचार केला की आपण काहीतरी शिकून काहीतरी थोडासा बदल केला पाहिजे बदल करून मग मुक्त संचार गोठ्याचा आणि आपल्या व्यवसायाचा विचार करत असताना साठ दिवसाचं ॲग्री क्लिनिक, ॲग्री बिझनेस अशा चांगल्या कोर्सचा प्रशिक्षण घेतलं आणि प्रशिक्षण घेत असताना अनेक प्रकारच्या डेअरीज व्यवसायामध्ये मला नारायणगाव येथे ब्रिटानिया कंपनीचे डायरेक्टर भेटले आणि त्यांच्या समवेत आमची चर्चा झाली आणि मग ब्रि ब्रिटानियाची फ्रँचायझी आपल्याला देण्याचं त्यांनी घोषित केलं.
कोणतंही काम, कार्य किंवा उद्योग व्यवसाय यशस्वी करायचा असेल तर तो एकट्याने करणं तेवढं सोपं नसतं. त्यामुळे साथी हात बढाना म्हणत एकत्रितपणे संघटितपणे काम केलं की ते सोपंही होतं, लवकरही होतं आणि जास्त चांगलं आणि यशस्वी होतं. अरुण उचाळे यांच्या कुटुंबाकडे पाहून हीच गोष्ट प्रकर्षाने जाणवते.
कुटुंबात चार भाऊ आणि मी दूध संकलन केंद्र सांभाळतो, एक भाऊ जे सी बी ट्रॅक्टर सांभाळतो आणि वहिनी शेणांचं काम किंवा झाडलोटचं काम, शेतीच्या चारांचं काम हे म महिला पाहत असतात आणि एक भाऊ ट्रॅक्टरचं आणि शेतीचं आधुनिक पद्धतीने कशा यांत्रिकीकरण करता येईल, त्यापासून कसा चारा पिकांचं नियोजन करता येईल याकडे एक भाऊ नियोजन करत असतो. एक भाऊ गाया सांभाळत असतो, तो दूध काढणे, दुधाच्या चारा घालणे, गाय कोणती आजारी आहे, कोणती गाभण आहे, कोणती गाय आजारी आहे याचं सर्व नियोजन एक भावाकडे महिला मंडळ आपलं चाऱ्याचं काम करत असतात. भाऊ आम्ही चौघजण सगळं शेतीचं काम व्यवस्थित वाट वाटून घेऊन सर्वांचं पाठबळ असल्यामुळे हा व्यवसाय अत्यंत भरभराटीला आला आहे.
आमची माती आमची माणसं.
कृषी विज्ञान केंद्र नारायणगावचे कृषी विस्तार विषय तज्ज्ञ राहुल घाडगे यांनी अरुण उचाळे यांचं भरभरून कौतुक केलं आणि संपूर्ण कुटुंबाला बरोबर घेत उद्योगाची भरभराट करत असलेल्या अरुण उचाळे यांना मिळालेल्या युवा पुरस्काराचाही आवर्जून उल्लेख केला. अरुण उचाळे यांनी घेतलेलं प्रशिक्षण, त्यांचा स्वतःला झालेला फायदा आणि त्याचबरोबर इतर शेतकऱ्यांनाही ते करून देत असलेला लाभ आणि मार्गदर्शन याविषयी राहुल घाडगे अभिमानाने अगदी भरभरून बोलले.
चिकाटी, व्यवस्थापन कौशल्य, त्याचबरोबर लीडरशिप आणि दूरदृष्टी या कौशल्याच्या जोरावरती, या गुणांच्या जोरावरती सर्वसामान्य व्यक्ती हा यशस्वी होऊ शकतो. याचंच मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपण आज या ठिकाणी शिरापूर गावामधील अरुण बाळू उचाळे यांच्या शेतावरती आपण आलो आहोत.
दोन हजार सतरा साली ह्या प्रशिक्षणार्थ्यांनी कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव या ठिकाणी ॲग्रिक्लिनिक ॲग्री बिझनेसचं प्रशिक्षण घेतलं आणि ह्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून व्यवसाय कसा उभा करावा याचं मूर्तिमंत उदाहरण आपण या ठिकाणी आज पाहतोय. अरुण उचाळे यांनी आपल्या शेतावरती मुक्त गोठा हा व्यवसाय, दुग्ध व्यवसाय सुरू केला. दुग्ध व्यवसाय सुरू करण्याच्या अगोदर पारंपरिक पद्धतीने शेती करणारा यांचं कुटुंब, त्याचबरोबर कृषी पदवीधर झालेला अरुण आज एक चांगल्या पद्धतीने दुग्ध व्यवसाय करत आहे. मुक्त मुक्त गोठ्याच्या माध्यमातून आज जवळजवळ वीस ते बावीस गाया त्याच्याजवळ आहेत. चांगल्या एच एफ गाया त्यांनी आज सांभाळलेल्या आहेत. वीस जवळजवळ तीस लिटर पर्यंतच आजच्या ह्या दूध देणाऱ्या त्याच्या गाया, त्याचबरोबर ह्या गायांच्या माध्यमातून त्यांनी पुढे जाऊन नुसतं दूध संकलन नाही, दूध उत्पादन नाही, तर दुधाचं संकलन करून आज संकलनाच्या माध्यमातून गावातील शेतकऱ्यांना देखील एकत्र आणून एक चांगलं कलेक्शन सेंटर, दूध डेअरी सुरू केली आणि आज चांगल्या माध्यमातून आपल्या ह्या गावामध्ये आजूबाजूच्या शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन, दुधाला भाव देऊन ह्या शेतकऱ्यांचा एक धनी म्हणून आज तो पुढे येत आहे. कृषी विज्ञान केंद्रामध्ये साठ दिवसाचं प्रशिक्षण घेतलं आणि ह्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आज व्यवस्थापन कौशल्य त्यांनी विकसित केलं स्वतःमध्ये आणि त्याचबरोबर आजचा हा त्याचा जो गोठा आहे, त्याचं दूध संकलन केंद्र आहे, हा निश्चित आपल्या सर्व शेतकऱ्यांना आणि एक युवा शेतकरी म्हणून आज तो पुढे येत आहे. ग्रामोन्नती मंडळ कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून दोन हजार तेवीस सालचा ग्रामोन्नती कृषी सन्मान पुरस्कार आज अरुणला दिला गेला. त्याचं कारण म्हणजे आज तो ह्या क्षेत्रामध्ये करत असलेलं काम आज कुटुंबासोबत सर्वांना एकत्र बरोबर घेऊन, चार भावंडांना एकत्र घेऊन आई वडिलांची सेवा करत असून आज हा जो काही दुग्ध व्यवसायाचा व्यवसाय आहे आज चांगल्या पद्धतीने करत आहेत.
नव्याचा ध्यास, उद्योजकतेची आस आणि परिश्रमांची कास या त्रिसूत्रीने यशस्वी उद्योजक म्हणून नावलौकिक मिळवलेल्या अरुण उचाळे यांचं मनपूर्वक कौतुक करत म्हणावंसं वाटतं, घे उंच भरारी तू नभांगणी, घे उंच भरारी तू नभांगणी, गातील सर्व मग आप्तजन तुझ्या यशाची आनंदगाणी.